इकडं आमची चालू आहे पायपाची वडाआडी. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे फक्त फॉर्म काढायचा आहे. तो कार्यकर्त्याची अशी मजा चालू आहे. सकाळी एकाकडं, दुपारा दुसऱ्याकडं आणि संध्याकाळी या दोघाचं ऐकून तिसऱ्याकडंच. पण लक्षात ठेवा बेटा हो, जनता लय हुशार झाली बरं का. हा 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 या टायमाला तुम्हाला आहे ना, नाही हे हे करायला लय ना चांगल्या चांगल्याला आपलं नाव बदलून ठेवा. काय करते आपण शेतकरी, कुठं कोणाच्या प्रचाराला नाही, काहीच नाही. आपण आपल्याच नादात रोज वावरात. हा लसणाला पाणी भरायचं आहे, तिकडं पाईप काढला, आता हा दुसरा जोडाचा. आपल्याला काय मग दुसरं काम, हेच काम. हा पाईप काढ, तो घाल, पाणी लाव, पाणी भर. त्याच्यात हे आबळ मोर राहिलं, आंब्याचा बार आमचा राहणार नाही आता. काय करते, कांद्यावर रोखतं. शेतकरी यांना परेशान आहे, पण कार्यकर्त्याची मजा आहे बरं का. हा हा बरं चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. काम करून घेतो, नाही तर बायको वळडन तिकडं आयला म्हणा तात्या काय करून आला. धन्यवाद.